नमस्कार मंडळी, मी शुभांगी पाटील. मी एका खेडेगावात राहते. मी पहिल्यांदाच यूट्यूबवर ब्लॉग बनवत आहे. तुम्ही तो पहा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मी तुम्हाला आमचा फार्म हाऊस दाखवणार आहे. हा फार्म हाऊस कोल्हापूरपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. माझं गाव महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात आहे. कोल्हापूर ते गगनबावडा हायवेला हे गाव आहे आमचं आणि याच गावात हे फार्म हाऊस आहे. आणि तिथेच कच्च्या रस्त्यानं आत 200 मीटर अंतरावर आत यायला लागतं आणि इकडे हा रस्ता गावात जातो. फार्म हाऊस खूप सुंदर आहे. इथे आहे फार्म हाऊसची एंट्री. इथून आत जायचं. वारा किती छान आहे बघा. वातावरण इथलं खूप छान आहे. तुम्हाला उन्हाळ्या सुट्टीत फिरायला यायचं झालं तर इथे राहायला तुम्ही येऊ शकता फॅमिलीसोबत. इथे तुम्ही राहायला आलात तर फुल एन्जॉय होणार तुमचा. चला तर मग तुम्हाला आतून फार्म हाऊस दाखवतो. फार्म हाऊसच्या सभोवती छोटी छोटी झाडे लावलेली आहेत. तसेच त्यातील मोगऱ्याचा वेल गेटमधून आत एंट्री करताच फुलाचा सुगंध मनाला प्रसन्न करतो. कोल्हापूर जिल्ह्यात इतकी सुंदर ठिकाणे आहेत की तुम्ही इथलेच व्हाल. जसं की कोल्हापूरची महालक्ष्मी, शिवाजी महाराजांचा पन्हाळगड, ज्योतिबाचे मंदिर, तसेच आमच्या गावावरून तुम्ही गगनबावड्याला जाऊ शकता. या ठिकाणी तुम्ही आलात ना, आमचं फार्म हाऊस जवळच आहे. इथे राहण्याची उत्तम सोय आहे. इथं दुसरं गेट ठेवलेलं आहे शेतात जाण्यासाठी. ते आता बंद होणार आहे, कारण इथं लग्नाचं हॉल चालू आहे, म्हणजे लग्नाच्या हॉलचं बांधकाम चालू आहे. याचाही व्हिडिओ तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. एवढेच नाही तर शेतातली कामे आम्ही कशी करतो, शेतात कोणती कोणती पिके घेतो, फार्म हाऊसची साफसफाई कशी करतो, सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. फार्म हाऊस बाहेरून असं दिसतंय बघा लांबून. आणि हे हॉलचं बांधकाम चालू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही, फक्त सेटअप उभा केलेला आहे. अजून भरपूर काम आहेत शिल्लक. हे बघा किती सुंदर दिसते.
इथे पाण्याची टाकी ठेवलेली आहे भांडी वगैरे घासण्यासाठी, धुण्यासाठी. आणि छोट्या छोट्या कुंड्या बाहेर आहेत. आता पाहिला तो हॉल आहे, लगेच बेडरूम आहे, अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. मनोरंजनासाठी कराओके सिस्टीम ठेवलेली आहे. इथे मोठा आरसा लावलेला आहे. आता हॉलमधून बाहेर वरांडा आणि वरांड्यानंतर तिकडे किचन आहे. छोटंसं आहे पण जेवण बनवण्यासाठी मुबलक सुविधा ठेवलेल्या आहेत. दोन शेगड्या आहेत, थोडीफार भांडे ठेवलेले आहेत. कोल्ड्रिंक ठेवण्यासाठी फ्रीज ठेवलेला आहे. इथे तुम्ही 15-20 माणसांचे जेवण बनवू शकता. इकडे वरांड्यात छोटे मोठे कार्यक्रम होतात. रिसेप्शन असेल, एंगेजमेंट असेल, बड्डेसारखे कार्यक्रम झालेले आहेत इथे. तुम्ही वरांड्यात किंवा पेविंग ब्लॉकवर रात्रीचे जेवण जेवण्यासाठी टेबल मांडू शकता. इथून लोखंडी जिन्यावरून बसण्यासाठी टोपे केलेले आहे.
नमस्कार, मी वर्षा पाटील. तुम्हाला आमचं फार्म हाऊस ताईंनी दाखवलंच आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्ही दोघी जावा या चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा.
आमचं फार्म हाऊस आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
धन्यवाद.
धन्यवाद.